संचारबंदी असो की पावसाळा, त्या व्यतिरिक्त इतर दिवस रात्र देखील मोकाट अशी स्थिती मौदा तालुक्यात वाळू माफियांची झाली आहे. कोटगाव पानमसाला, बोरगाव सांड नदीच्या पात्रातून वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. जणू काही वाळू माफियांवर मौदा तहसीलचे महसूल अधिकारी ब्रह्मा विष्णू महेश या अधिकाऱ्यांची कृपाच असल्यासारखी आहे. मौदा तहसील कार्यालय रेती माफियांचा अड्डाच म्हणून ओळखला जातोय. नदीपात्राला, पर्यावरणाला, पाणी पुरवठ्याच्या विहिरीला, रस्त्याला आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. यामुळे दिवसाकाठी लाखांवर महसुलाचे नुकसान होते आहे. महसूल, पोलीस विभाग, खनिज कर्म, वाहतूक, पर्यावरण, गुन्हे शाखा आदी विभागांकडून फारशी कारवाई होत नसल्यानं वाळू माफिया फोफावलेत. यामुळे शांतता आणि सुव्यवस्था भंग होते. गुन्हे वाढू लागलेत. याला जबाबदार विभागातील अधिकारी तितकेच आहेत. याबाबत नागरिकांच्या तक्रारी नाहीत असं नाही, पण तक्रारी करूनही कारवाई होत नसल्यानं दाद मागावी कुणाकडं असा प्रश्न त्यांच्यापुढे सतावतोय. महसूल, पोलीस, गुन्हे, खनिज कर्म, पर्यावरण, वाहतूक आदी विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे वाळू माफिया बिनधास्तपणे चोरी करतायत. वाळू माफियांचे फंटर ठिकठिकाणी पाडत ठेवून असतात. अधिकाऱ्यांचे दिवस रात्र सुरू असलेले वाळू गाडी चालक ते त्याखालील अधिकारी आपापले हात ओले करून घेतात. अधिकाऱ्यांना दावणीला बांधल्यागत केल्यानं नाममात्र कारवाई दिसून येते. पोलिसांनी एखादी कारवाई केल्यास सुपूर्दनाम्यावर ट्रॅक्टर न्यायालयातून सुटून जातो, त्यामुळे त्यांना फारशी भीती नाही. मात्र महसूल विभागाची कारवाई झाल्यास 1,08,000चा दंड भरल्याशिवाय गाडी सुटत नाही. त्यामुळं तितक्या लांब जाण्यापेक्षा आधीच प्रकरण मौदा येथील महसूल अधिकारी यांच्याकडून सेट केल्या जाते. दिवसेंदिवस अवैध वाळूच्या धंद्यात येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. पांढऱ्या पोशाखातील राजकीय नेते देखील यात सक्रिय आहेत. वाळू माफियांचा हैदोस थांबविण्यासाठी जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी मौदा तहसीलदार, महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक लोकांकडून होते आहे. maharashtra TV 24 साठी गौरी गणेश बोरकर, आरोली. उत्तर दक्षिण नैवेद्यम रेस्टोरेंट अब आपके लिए नए अंदाज में. नैवेद्यम स्वाद ऐसा जो एक बार आए उनका दिल खाने बार बार ललचाए. जहां आपको मिलेगा भारत के हर कोने का स्वाद, वो भी एक ही छत के नीचे. साफ सफाई का विशेष ख्याल. तो देर किस बात की, आज ही आइए नैवेद्यम उत्तर दक्षिण और लीजिए एक बेहतरीन स्वाद सिर्फ नैवेद्यम के संग. हमारा पता प्रताप नगर चौक Nagpur और माउंट रोड सदर Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300।